नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलो आहोत सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस तालुक्यातील अ, फळवणी या गावामध्ये. मित्रांनो, या ठिकाणी भव्यदिव्य असं शेतकरी केसरी एक आदत एक बैल मैदान संपन्न होते आणि या मैदानामध्ये कोणकोणती बैल आलेली आहेत पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता महाराष्ट्राचा लाडका कारुंडेकरांचा अ, चिक्यासुद्धा मैदानामध्ये दाखल झाला आहे. दादा, आज कसं नियोजन आहे चिक्याचं?
त्याचं नियोजन चांगलंच आहे.
कोणाबरोबर दिसेल पळताना?
आपला पृथ्वीराज.
मित्रांनो, प्रसिद्ध बैलगाडी मालक पृथ्वीदादा खुटवड यांचा बैजा याच्यासोबत आज चिक्या पळताना दिसणार आहे. चला तर मित्रांनो, बघूया कोण कोण आले शेतकरी केसरी मैदानामध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून. आपल्याला भेटलेले आहेत अ, प्रसिद्ध बैलगाडी मालक दैवत शेठ गोवेकर. नमस्ते.
नमस्कार.
काय सांगाल, आज कसं काय नियोजन आहे?
आणलाय पाहुण्यांना दिलाय.
पाहुण्यांना दिलं आज नियोजन काय? बरं बरं. किती वेळ गटात आहे काय?
त्यांनाच माहिती, त्यांनाच पावते टाक.
किती वेळ तरी पळताना दिसेल?
काय पावते दोन तीन आहे ते बघत आहे. ते तेरामध्ये एक आहे, एक नवव्यात आहे.
हां. बरं, म्हणजे नियोजन करून पळणार आहे.
म्हणजे आता बघू तास.
अजून कोणती कोणती बैल आणली?
नाही, एकच आणलाय पाहिजे आणि ते रोमन हे आणलं मला.
बलमान रोमन आणलाय. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, आपल्याला भेटलेले आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक मारुती जंजिरे. नमस्ते.
नमस्कार.
अं, कोणती कोणती बैल घेऊन आला दादा?
आज रुस्तम आहे, रायफल एक आणलाय आणि डी जे
रुस्तम. अजून दुसरा कुठला? बरं बरं. अं, गाव कुठली रुस्तम रायफल डीजीची?
आणि राणा पलीकडे.
राणा. पण कुठली गाव आहेत सगळे बाय?
राणा करमाळ्याचा, रुस्तम हा राशींचा आणि दुर्गावचा डी जे आणि रायफल.
हां. राशींचा. हां. बरं बरं. मग किती लांब आहे, किती किलोमीटर आहे ही फळवणी?
ही आम्हाला एकशे तीस किलोमीटर भरतं.
बरं बरं. कधी निघाला होता?
आम्ही रात्री आठ वाजता निघालेलो.
बरं बरं. एवढ्या लांब कसं काय दादा?
म्हणलं चला आता तीन फेऱ्यात एकदा पळायची इच्छा होती.
बरं बरं, त्याच्यामुळे आलाय.
हो, आज चांगले नियोजन आहे.
नियोजन कसे आहेत आज बैलांचे? चांगले आहेत. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. दादा, ह्याचं नाव काय? नाव नाव काय ह्याचं? बागड. गाव कुठलं बागडचं?
पनवेल साहेब
पनवेलचं आहे बागड. बरं बरं.
आपली आलाय कोणावर
बरं, तुमच्या गुणवऱ्यात आलाय, म्हणजे आपल्या बारामतीतलं गुणवरा.
बारामती.
बरं, आज कसं काय नियोजन आहे?
आज ते जॉनटे पण वस्त्र आहे त्याच्यावर.
बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, हा करमाळ्याचा राणा आहे बघा. मित्रांनो, शंकर पण आलाय. शंकरचं गाव कुठलं?
जरी
झऱ्याचा शंकर आहे. आज कसं नियोजन आहे आज?
आज अ, नियोजन जरा भारी मालकाने केलंय.
बरं, कोणाबरोबर दिसेल पळताना काय?
अ, ते अनिल डॉक्टर यांचा देवापूरचा नंदी आहे.
देवापूरचा नांदे. बरोबर. गाडी किती आली हो मैदानात?
हा,
गाडी किती मैदानात?
भरपूर आहेत, एक अ, सातशे प्लस असतील.
बरं बरं, भरपूर गाडी आली. चला शुभेच्छा तुम्हाला.
हा.
मित्रांनो, बुलेट पण आलाय आणि ह्याचं नाव काय दादा?
काय?
टायगर. आणि ह्याचं पड्यालच्याचं आदतचं बाजी आणि तो पड्या पड्याचा जलवा. गाव कुठलं दादा तुमचं?
गोरडवाडी.
बरं, तुमचं नाव काय दादा?
किसन माणिक गोरड.
बरं बरं. बरंच अं, आज सगळं साथ घेऊन आलाय.
होय होय,
कसं नियोजन आहे?
चालेल, ठीक आहे नियोजन.
होय, हाय अशाच घरच्याच गाड्या पाळणार आहेत काय?
हो हो.
बरं बरं, चला शुभेच्छा. नाव काय दादा याचं? राजा. आणि पलीकडच्याचं गाव कुठलं? संग्राम राजाचं कुठलं आलं लक्ष्मीनगरी? मऊत पशी. बरं आज बरं, आणि कसं नियोजन आहे आज?
आज नियोजन आहे की चांगलं.
कोणाबरोबर पाळणार आहे काय?
खर्डीचा शंभू आहे ह्याच्याबरोबर, संग्राम बरोबर.
आणि ह्याच्याबरोबर आणि कटफळचा राजा आहे, सर्जा आहे, सर्जा आहे.
ह्याचा कटफळचा राजा. हा सर्जा.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
ठीक आहे.
मित्रांनो रायफल आहे. कुठलं गाव रायफलचं?
निमगाव.
निमगाव. आणि ह्याचं नाव काय? हा राजा.
राजा.
गाव कुठलं? निमगाव. कसं पाळणार रायफल बरोबर? कोण पाळणार आहे आज?
कसं
घरचा साधे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो चेअरमन पण आलाय. चेअरमनचं गाव कुठलं? विरकरवाडी चेअरमन आहे. अजून कोणते आणलेत बैल? एकच आणलाय चेअरमन. कोणाबरोबर पाळणार चेअरमन आज?
मल्हार.
मल्हार कुठला? बर, चला शुभेच्छा. अण्णा नमस्ते, नाव सांगा की प्रेक्षकांना.
दुसरे पंकज मानसिंग मोहिते.
बरं, आणि आज कोणती बैल आणलीत?
पोपट आणि सोन्या.
पोपट आणि सोन्या. गाव कुठलं पोपट आणि सोन्याचं?
टनो.
हा टनू.
टनो.
आणि आज कोणाबरोबर पाळणार आहे?
अं, ते वेळापूरची आहे.
वेळापूरचं नियोजन केलंय. बरं, चला शुभेच्छा. दादा नमस्ते, नाव सांगा प्रेक्षकांना.
ज्ञानदादा पडले लाईट.
कुठलं गाव? दाहिटी. बरं, आणि आज कोणती बैल आणली दादा? काय नाव पलीकडचं? शंभू. आणि अलीकडचा हा राजा. कसं नियोजन आहे शंभू राजाचं? कसं नियोजन आहे? कोणाबरोबर पाळणार आहे? शंभू बरोबर कोण आहे दादा? कुठल्या गावचा बैल आहे? पालवणचा. आणि ह्याच्याबरोबर वलवणचा आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
सोना.
सोन्या, सोना.
सोना.
आणि ह्याचं राजा.
राजा.
आणि पड्यालचा सुंदर. गाव कुठलं ह्याचं?
शंभू.
शंभू का?
हा.
गाव कुठलं ह्यांचं?
ही टनूज आहे.
टनूच आहे का? आणि हा माळू.
माळू.
आणि तिथं कुठलं?
लवंग. लवंग.
लवंगचं आहे. बरं बरं, हे कुठल्या तालुक्यात गाव येतात मित्रा?
माळशिरस तालुका.
माळशिरस तालुक्यात. बरं, सर शुभेच्छा. नाव काय तुझं? कुठलं गाव? बरं, आणि आज कुठला बैल घेऊन आलाय?
शंभू.
शंभू आलाय बघा मित्रांनो. कुठल्या खांदी आहे दादा हा?
दोन्ही खाते.
दोन्ही खांदी. बरं, आज कसं काय नियोजन आहे? कोणाबरोबर पाळणार आहे?
हा ते सौरभ ड्रायव्हरचा सांगा.
त्याच्याबरोबर नियोजन केलंय. बरं, चला शुभेच्छा. ए, नाव काय आपलं दादा?
हा नमस्ते. दत्तू जाधव, निमगाव केतकी.
कुठलं गाव दादा? निमगाव कितकी, म्हणजे आपली जी विड्याची पानाचं गाव प्रसिद्ध आहे.
हा पानाचा निमगाव.
बरं बरं, आणि पानाचं निमगाव आहे. बरं, आज कोणती कोणती बैल आणले दादा?
आज ही चिक्या एक आणलाय.
चिक्या आदत आहे का?
चिक्या चिक्या आदत आहे.
चिक्या आदत, हां.
ही पाखरे आहे, गणेश बोंग्यांचा पाखरे.
पाखऱ्या. बरं, आणि हो
तो गणेश बोंग्यांचा आदत किंग माऊली.
हां बावल्या.
माऊली आणि बबन मधण्याचा रुद्रा.
बरं बरं, रुद्रा आदत आहे का रुद्रा?
किरण शेंडे यांचा शंभू, गोतवलीकरांचा शंभू.
बरं, कसं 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 नियोजन आहे आज?
आज ह्याचं नियोजन
लवंगकरांचा.
मांडवे ह्याचा
लवंगचा.
गावाचं नाव?
लवंगकरांचा सोन्या.
बरं, आणि ह्याचं पाखऱ्याचं?
माऊली ही घरचीच गाडी पाहणार आमची माऊली वर पाहणार.
बरं, आणि ह्या आदतचं?
हा ती माऊलीनं ही पाहणार आहे ती पाखऱ्या.
बरं, पाखऱ्या.
हा हा हो शुभेच्छा.
बरं बरं बरं, चांगलं नियोजन केलंय. चला शुभेच्छा तुम्हाला दादा. दादा नमस्ते, नाव काय आपलं?
ऋषिकेश जाधव, मळोली.
कुठ? मळवली.
हो, मळोली.
कुठलं गाव? मळवली. बरं बरं, आणि ह्याचं नाव काय मित्रा?
सुंदर.
मित्रांनो सुंदर शेटे. आणि हा पलीकडचा बुलेट. कसं काय नियोजन आहे सुंदरचं?
सुंदरचं हाही गाडी पळणार घरची.
घरचीच गाडी सुंदर आणि बुलेट. काय अंदाज कुठल्या गटात?
अं, छत्तीस किंवा छप्पन.
छत्तीस किंवा छप्पनमध्ये पळताना दिसत. सुंदर एकदम देखणा मित्रांनो दिसायला. कुठली खरेदी का घरच्या गायचं आहे?
घरच्या गायचा.
बरं बरं, तुमचं नाव काय म्हणाला?
ऋषिकेश जाधव, मळोली.
मळवली. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.
साखरवाडीकर नमस्ते. आज कोणाला घेऊन आलाय?
बावऱ्या.
बावऱ्या आलाय मित्रांनो साखरवाडीचा. बरंच लांब आला घेऊ. कसं काय नाही?
झालं पहिल्यापासून.
बरं बरं, कसं काय नियोजन आहे आज, कोणाबरोबर दिसेल? दरेडोंचा भुंगाबरोबर पाहता दिसणार. चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो अं, सागर वाघमोडे यांचा अं, चिक्या पण आलाय माळशिरसचे बघा या आदत. दादा आज कसं काय नियोजन आहे? कुठला? मसवडच्या बैलाबरोबर पाहिला. अजून दुसरी कुठली बैल आणलीत का? एवढाच एखादा आणलाय बारका चिक्या आणलाय बघा मित्रांनो. बघा कसा आहे जबरदस्त दिसायला. हेच मित्रांनो उद्याच्या भविष्यातले हिंद केसरी, महाराष्ट्र केसरी आहेत. मित्रा नाव काय तुझं?
हे सद्दाम शेख, इंदापूर.
कुठलं गाव? इंदापूर. आज कोणती कोणती बैल आणलेत दादा?
लाडक्या आणि पुष्पा.
मित्रांनो हा लाडके आहे आणि तो पलीकडचा पुष्पा आहे. कसं नियोजन आहे आज लाडके आणि पुष्पाचं?
आज जबरदस्त नियोजन केले आज.
बरं बरं, ह्यो लाडके कुठला आहे?
इंदापूरकरांचा अकरा अकरा पहिलवान अक्रम पठाण यांचा.
अकरा अकरा अक्रम पठाण यांचा लाडके आहे. कुठली खरेदी रे?
घर घरचंच आहे आपलं, घरचंच आहे आपलं, घरचं घरचं घरचं.
शिंगबिंग चांगली जबरदस्त काळीचा. घरच्या घरच्याच घ्यायचं आहे.
हा घरचंच आहे.
कुठल्या गटात पळताला अंदाज तरी?
आता अंदाज आता पावती आता निघली आता त्रेसष्ट मध्ये पळाला तर.
हां, कुठं असेल ते त्यानुसार. त्रेसष्ट दुसरा कुठला गट आहे? मी गट का विचारतोय तुम्हाला, कारण ही नवीन आदत आहेत, लोकांना बघायची इच्छा आहे, अं, प्रेक्षकांना, बैलगाडी मालकांना, इतरांना पण बघायची इच्छा असते की बाबा कुठल्या ह्याच्यात आदत पळतोय, कुठल्या गटात.
हा त्रेसष्ट आणि पंचावन्न मध्ये. हा त्रेसष्ट आणि पंचावन्न मध्ये.
त्रेसष्ट किंवा पंचावन्न मध्ये दोन्हीपैकी एक.
हा घरचं आहे आपलं, फॉर्म मधला आहे, काय टेन्शन नाही.
बरं चला, ठीक आहे, ठीक आहे, शुभेच्छा तुम्हाला दादा. घरचं फॉर्म मधले म्हणूनच मी त्याचा गट विचारला दादा.
हा पहिले बी आपलं गट पास सेमी पास झालेला आहे.
हां हां हां, कुठल्या कुठल्या मैदानात झालेला आहे?
हा आपण माळशिरसी बरं.
बघा मित्रांनो, बघा कसं आहे दिसायला एकदम इंदापूरचं ही वासरू. चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
चला thank you.
मित्रांनो मित्रांनो बच्चेरीचा बाजी पण आलाय बघा. दादा नमस्ते, नाव सांगा प्रेक्षकांना दादा.
नमस्कार, माझं नाव हनीफ सरदार पटेल, शिरसाव, हा तालुका परांडा,
बरं, आणि गाव कुठलं दादा? शिरसाव, तालुका परांडा आणि जिल्हा धाराशिव.
हा धाराशिव.
अं, तर दादा आज कोणती कोणती बैल आणली?
ही काय अं, भीमा एक आहे, ही राजा आहे.
भीमा एक आहे आणि पडेल पडेलचा राजा. तुमचीच आहेत का दोन्ही पण?
हा दोन्ही आपल्याच आहेत.
कसं काय नियोजन आहे दादा आज?
आज बरं आहे म्हणायचं काय
बरं, म्हणजे एकत्र पाळणार का वेगवेगळे?
नाही, वेगळी वेगळी ती त्या सोन्या संघ पडेल, ह्यो त्या सरच्या संघ दुसऱ्या कोणत्या.
सोन्या संघ आणि हो दुसऱ्या सरजा. बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
हा हा.
नमस्ते.
नमस्कार.
आज कोणती कोणती बैल आणलीत?
लक्षाचे
मित्रांनो लक्ष आहे इकडं आणि शंकर आहे. गावाचं नाव सांगा एकदा दादा.
बेंबळे.
बेंबळे. आणि कसं नियोजन आहे आज?
अं, लक्षाला मुनिमचा आहे आणि शंकरला इथलंच आहे गावात.
बर बर, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो वेळापूरचा मल्हार आणि इकडे बघू शकता मार्तंड पण आलाय. दादा तुमचं नाव काय हो? विशाल मदने. बरं, वेळापूरचे तुम्ही. अं, मल्हार कुठल्या खांदी? उजवी. आणि मार्तंड? दोन्ही आदत चांगली तयार केले का? बरं बरं, तुमच्याकडेच असतात की अं, घरच्या गायचीत का खरेदी?
खरेदी.
कुठली खरेदी?
तिकडे तिकडे वाडीतली.
बरं बरं. आणि आज कसं काय नियोजन आहे दोघांचं?
हा, इथले जायचे दोघं.
अं, दोन्ही इथले ते बैल त्यांच्याबरोबर पाहिजे. अंदाज कुठल्या गटात नाही दिसतील?
एक भेटल वीस मध्ये एक नंबर तासा पळाला आहे.
बरं, आणि दुसरा?
हाय सोळा.
सोळामध्ये. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. हो, नमस्ते दादा.
नमस्ते.
प्रेक्षकांना एकदा नाव सांगा तुमचं.
काका मेटकर, वेळापूर.
बरं, आणि आज सर्किट ग्रुप आज कोणा कोणाला आणले सर्किट?
सर्किट ग्रुप. सर्किटला आणलं.
शंभू. आज कसं काय नियोजन आहे?
एक नंबर.
एक नंबर. पण सर्किट बरोबर कोण पळताना दिसणार आहे?
अं, टनूचा बैल आहे.
टनूचं पण नाव काय त्याचं?
अं, चिक्या आहे बहुतेक त्याचं.
ठीक आहे. आणि दुसरा?
शंभू बरोबर महाराज कुठला तर आहे.
महाराज. बरं, आणि कशी काय फाटी कशी पळायला?
हा, फाटी एक नंबर आहे.
एक नंबर आहे. आणि गाडी किती आली तरी साधारणतः?
तर एक सहाशे गाडी आहे.
गाडी सहाशे गाडी आहे.
सहाशे गाडी. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद धन्यवाद.
नमस्ते दादा, नाव सांगा एकदा प्रेक्षकांसाठी.
रणजित लोखंडे डबल.
बरं, आणि आज कसं काय नियोजन आहे दादा?
साजन.
मित्रांनो, साजन चकमक पण आलाय. साजनचं कसं नियोजन आहे दादा?
साजन इथलंच एक अं, विजोरीतला कोंड आहे, त्याच्यासोबत आहे.
बरं, आणि चकमक?
अं, ओळखून त्यांच्या सावकार सोबत.
ओळखून त्याचे सावकार. बरोबर. चला, शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, आज बघा सर्किट आहे आणि इकडे शंभू आहे. आज सुंदर अशी गाडी पळताना दिसणार सर्किटची. चला दादा, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद धन्यवाद.
मल्हार आहे. गाव कुठलं मल्हारचं?
कचरेवाडी.
कचरेवाडीचा मल्हार आहे. कुणाबरोबर पळणार आहे?
बाबू बुधनवर यांचा लासा.
लासा. बरं, चल, शुभेच्छा तुला. नमस्ते.
नमस्ते.
आज कोणाला घेऊन आलाय?
बाजी.
बाजी. कसं काय नियोजन आहे बाजीचं आज?
बरं आहे.
बरं आहे का? बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला.
बरं आहे.
मित्रा, तुझं नाव काय रे?
माझं नाव सौरभ लक्ष्मण करे.
गाव कुठलं?
माळशिरस.
माळशिरस. आणि ह्याचं नाव काय?
पाखऱ्या.
पाखरा आहे. मित्रांनो, माळशिरस. आज कसं नियोजन आहे? कोणाबरोबर पळताना दिसणार आहे?
काय माहीत नाही, तसं पुढे गेलेलं.
बरं, कोणी केलंय नियोजन? मामांनी केलंय. बरं, चल, शुभेच्छा तुला. नमस्ते. प्रेक्षकांना नाव सांगा एकदा. नाव सांगा तुमचं.
माझं वय माझं नाव
हा, तुमचं वा, गाव कुठलं दादा? गोरसाळे. आज कोणती कोणती बैल आणली दादा? देवा आणि बुलट. इकडे मित्रांनो देवा आणि पलीकडे बुलट आहे. आज कसं नियोजन आहे दादा?
कस कसं पोरांनी केले काय मला.
पोरांनी केलंय. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा.